नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद. श्री दत्तप्रबोध कथासार अध्याय 15वा. श्री गुरुदेव दत्त. राणी प्रेमळाची आज्ञा घेऊन ते दोघे मल्हाळ देशातून चरपटास भेटण्यासाठी श्रीपुरास आले. त्यांनी त्यांची भेट घेऊन काही दिवस तेथेच राहिले. मच्छिंद्राने त्याला उपदेश करून त्याला तेथेच राहण्याची आज्ञा केली व ते दोघे पुढे यात्रा करण्यास निघाले. पर्वतदऱ्यातून जाता जाता मच्छिंद्र गोरक्षास म्हणाले, तू पुढे पुढे चालू नकोस, मला भय वाटते. गोरक्ष म्हणाला, आपण निर्विकार असताना आपणास का भय वाटावे? यावर मच्छिंद्र काहीच न बोलता प्रेमळाने दिलेल्या झोळीतील सुवर्ण विटा सांभाळू लागले. ते पाहून गोरक्षास वाटले की गुरुजीस झोळीचे ओझे झालेले दिसत आहे, तरी आपण ती घ्यावी म्हणून तो त्यांना म्हणाला, गुरुजी, आपणास झोळीचे ओझे झाले आहे, त्यामुळे चालण्यास त्रास होत आहे, तरी ती झोळी माझ्याजवळ द्यावी. मच्छिंद्र म्हणाले, तुला या ओझ्यामुळे श्रम होतील, तरी ती माझ्याजवळच राहू दे. त्यावर गोरक्षाने झोळी देण्यास फारच आग्रह केला. तेव्हा त्यांनी त्याला झोळी दिली, परंतु त्यात काय काय आहे हे सांगितले नाही. चालता चालता ते शैल पर्वतावर आले. तेथील भयंकर अरण्य पाहून मच्छिंद्र म्हणाले, बाळा, येथे मला चोरांची फारच भीती वाटते व ते थरथरा कापू लागले. गोरक्ष म्हणाला, गुरुजी, आपलेजवळ कोणतेही धन नसताना भीती कशाची बाळगावी? यावर ते त्याच्यावर रागावून म्हणाले, उगीच बडबड का करतोस? भय तर सर्वांनाच असते, एवढे तुला समजू नये काय? यावर गोरक्षास विचार पडला की यांना भय वाटण्याचे कारण काय आहे हे शोधले पाहिजे, यात काहीतरी रहस्य असावे. झोळी दिल्यावर मच्छिंद्र पुढे पुढे चालू लागले व गोरक्ष त्यांच्या मागे हळूहळू चालू लागला. गुरुजी फार पुढे निघून गेल्यावर तो एका ठिकाणी थांबला व त्याने झोळी उघडून पाहिली. तेव्हा त्यात सोन्याच्या विटा पाहून फारच आश्चर्य वाटले व या विटांचेच भय आपल्या गुरुजीस वाटत होते हे त्याने जाणले व त्यांचे भय दूर करण्यासाठी तात्काळ त्या विटा फेकून दिल्या व त्या जागी दोन दगड बांधून ठेवले. नंतर तो पळत पळत आपल्या गुरुजीजवळ आला. मार्गात एक रम्य स्थान पाहून ते दोघेही विश्रांतीकरता त्या ठिकाणी बसले. मच्छिंद्र गोरक्षास म्हणाले, आता येथून भय संपले किंवा नाही, तू मागे कशासाठी राहिला होतास? गोरक्ष म्हणाला, आता भय संपले आहे, ते मी मागेच टाकून आलो. हे मच्छिंद्रास ऐकून आनंद झाला. त्यांनी आपली झोळी त्याच्यापासून मागून घेतली व ते दोघे पुढील मार्ग चालू लागले. मच्छिंद्रास वाटले की काही विपरीत झाले असावे म्हणून त्याने आपली झोळी उघडून पाहिली तर त्यात सोन्याच्या विटांऐवजी दगड पाहिले.
ते पाहून त्यांना अत्यंत धक्का बसला. ते गोरक्षास म्हणाले, बाळ, मला येताना प्रेमलाने सुवर्णाच्या विटा दिल्या होत्या. त्या कुठे आहेत? त्यांचे तू काय केलेस? गोरक्ष म्हणाला, गुरुजी, आपण विरक्त जोगी आहोत. आपणास सुवर्णाचा लोभ कशासाठी हवा? मी त्या मार्गात टाकून दिल्या. हे ऐकून मच्छिंद्रास अत्यंत क्रोध चढला व ते त्याला ताडून बोलू लागले. ते त्याजवळ सुवर्ण मागू लागले. गोरक्ष म्हणाला, आपण व्यर्थ क्रोध करीत आहात. आपणास सुवर्णाचा एवढा लोभ असल्यास मी आपल्या कृपेने आत्ताच आपले सुवर्ण देतो. इतके बोलून त्याने त्या दगडावर लघवी केली आणि काय आश्चर्य, त्या दगडाचे सोने झाले. हे पाहून मच्छिंद्रास आनंद झाला व ते त्याला आलिंगन देऊन म्हणाले, तू माझा खरा शिष्य आहेस. तुला मी व्यर्थ छळले. मला हे धन नको आहे. आता माझा लोभ संपूर्ण नाश पावला आहे. त्यावर गोरक्षाने आपल्या गुरूंचे पाय धरले व त्यांना म्हणाला, गुरुदेव, ही सर्व आपली कृपा आहे. मी आपल्या पायाचा दास आहे. हे ऐकून मच्छिंद्रास समाधान वाटले. अध्याय 15वा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.